हाय ती पोरगी कधी यायची काय नाही. केव्हाचं बसून ठेवलंय.
हॅलो.
बस. किती वाट बघायला लावती का तू?
सॉरी, ट्रॅफिकमध्ये फसले होते त्यामुळे.
एवढीशा वाट तर आमचा वाटकरी बघायला लागत नाही आम्हाला. टाइम म्हणजे टायमावरच येतो. 9ला मोटर चालू करायची असल्यावर 8:30लाच तिथे येतो. अर्धा तास बसन. असा टाइम नाही करणार तुझ्यासारखा. तुला काय टायमात महत्व नाही का रे?
काय बोलावं याला? सॉरी, बरं सॉरी.
काय झालं? हा. चांगली इंग्लिश येत आहे का तुला?
मी इंग्लिश बोलतच नाही ॲक्च्युली.
म्हणजे काय ऍक्च्युली का काय ऍक्च्युली काय ते काय म्हणतात?
तुम्ही केव्हा आले?
तास झालं इथं येऊन बसलोय. 8 वाजता येणार होते तुम्ही, 9 वाजल्यात.
पण पप्पांनी तर मला ऑलमोस्ट 8:45, 8:30चाच टाईम दिला होता. तर 15 मिनटं मला ट्रॅफिकमध्ये वेळ लागला.
काय तुमचे पप्पा आणि काय तुम्ही, त्यांना सांगायचं 8 वाजता, मी सांगितलं होतं 8 वाजता येणार.
ते मला ट्रॅफिकमुळे जास्त उशीर झाला, दुसरं काही नाही.
ट्रॅफिक बिफिक तसलं काय नाही, इथं 9 वाजता आलोय मी. आणि तुम्ही किती 10 वाजल्या तिथे यायला. असं असतं होय कुठं?
नाही नाही.
आपल्याकडे ट्रॅफिक नसतो का? आपली थार बाहेर लावलेली उभा.
फार बाहेर का?
अहो, मग आता येताना दिसते नाही होय तुम्हाला?
तुमची?
मग इकडं नका बघायचं, शेतकरी शेतकरी.
सिरियसली?
अहो आमचा वाटकरी पल्सर गाडीवर येतोय, टॉपची आणतोय टॉपची. आणि तो आमच्याकडे बघून सांगत आहे थार आणि ते.
बरं, तुम्ही नेहमी एवढंच बोलतात का?
मग आता खरं तीच बोलणार. असलं आपल्याला शहरातल्या माणसासारखं फेकाय नाही जमत.
What you mean? काय म्हणायचं तुम्हाला नेमकं?
तुम्ही ते इंग्लिश नका बोलू लय, आम्ही पण मग मराठी शिव्या देऊ.
तुम्ही मुलगी बघायला आला की काय भांडायला आलाय? नेमकं काय करायला आलाय?
तुम्ही उशीर केला, मग मला राग आला उशीर आल्यावर.
मग असं बोलतात का मुलीसोबत?
इथं टायमाचं महत्व असतं का नाही सांगा बरं?
मराठी मराठी ही माझी मातृभाषा आहे, तुमची पण आहे आणि त्याचा गर्व असायला पाहिजे.
हो मग
त्यात शिवाय नाही आहे, हे चुकीचं आहे फार.
कुठे शिव्या दिल्या पण?
आणि तुम्ही बोलताय मी इंग्लिश, हां माझे 2-3 शब्द येत असेल, पण मी लहानपणापासून त्यात वाढली म्हणून येत आहेत ना, त्यात काय?
पण शेतीत वाढलो. बरं ते जाऊ द्या सोडा, काय घेणार तुम्ही?
काही नको मला, पोट भरलं माझं. एवढं प्रेमाने बोलले ना तुम्ही आल्याबरोबर, तेव्हा माझं भरलं.
असं का? आता तुम्ही उशीर केला, आम्हाला एक तर टायमाचं महत्व बघा. इथं एक एक दिवस जरी मग
शेतीमध्ये तुम्हाला टायमाचं महत्व? हो रिअली?
नसतं का शेतीमध्ये? आणि इथं एक दिवस पाणी द्यायला लेट झालं तरी ऊस वाळून जातोय.
आम्ही 9 to 5, 9 to 6 इथं जॉब करतो, आम्हाला माहिती किती टायमाचं महत्व असतं.
तुम्ही जॉब करता दुसऱ्याच्या हाताखाली, तिथं काय तवा तिथं एक दिवस लेट झालं तरी चालतं, दोन शिव्या दिल्या गप बसता ना तुम्ही. इथं एक दिवस पाणी लेट झालं तर अख्खा 2 आणि 3 लाखाचा माहिती तोटा होतोय.
मग काय ठरवलं तुम्ही?
कशाबद्दल?
मुलगा पसंत आहे का नाही?
मुलगा पहिल्याच भेटीमध्ये जर मला मुलगा असा बोलत असेल तर मग कदाचित वाटत नाही मला की विचार करावा लागेल.
अरे काय चुकीचं बोललो सांगा बरं.
काय बरोबर बोलले हे सांगा.
हो का, आता आम्ही बोलायला जाशे तर आम्हाला चांगल्या वरच्या आवाजात बोलायला आवडतं, मग बोललो आम्ही. आता तुम्हाला जर याच्यात भांडण वाटत असलं तर आम्ही काय करणार आहे?
अरे पण तुम्ही मुलीला भेटताय, एक एज्युकेटेड मुलीला जी शहरात राहिलेली आहे, जॉब करते.
हो का मॅडम, तुम्हाला सांगतो मी आधीच, ही आपल्याला काय जमत नाही. ती शहरातल्या पोरांसारखं हा जवळ जमत नाही तर गुलू गुलू बोलायचं, लय तोंडले लावीन, लय चांदन तारेन, तसलं काय आपल्याला जमणार नाही. उसाच्या रानात येणार का ते सांग. आपलं काय असेल ते खरं असतं सगळं. हे बाकीच्यांसारखं आपल्याला लाडी गोड लावायला जमत नाही.
तुमच्याकडे गडी आहेत ना कामाला?
ऐतन
मग ऊसाच्या रानात मी काय तिथं काय म्हणतात निंदायला येऊ काय?
आता येडा करायला पण नाही येणार मालकीन म्हणल्यावर काय उपयोग आहे?
<laughs> मालकीन म्हणून जर आले तर मालकीन सारखीच राहील मी, शेतामध्ये नाही येणार.
आणि आता शेतात तर यावं लागेल ना बघायला.
कशाला येऊ मग? नाहीतर तुम्ही चला इथं पुण्याला या तुम्ही लग्न करून.
किती पगार आहे तुला?
का?
पगार किती आहे तुला सांग ना.
किती असू दे माझं पेमेंट?
नाही नाही, सांग ना तुला पगार किती आहे? तुम्हाला पुण्याला बोलू, तू सांग पगार किती आहे तुला
1.5 लाख रुपये पेमेंट आहे मला.
वर्षाचं ना? अहो मॅडम, जेवढं तुमचा महिन्याचा पगार आहे का त्यातले 50,000ची माहीत थार डिझेल खाती माहिती आहे का? आणि तुम्ही सांगताय मला तिकडे चल, तिकडे येऊन काय आहे?
कुठे? शेताच्या वावरावर काय ते म्हणतात बंधारे बंधारे फिरता का तुम्ही?
बांधार नाही त्याला बांध मानतात, बांध. तुम्हाला तर बिलकुल पण नॉलेज नाही त्यातलं.
<laughs> शेतीमध्ये मी वाढलेलीच नाही तर मला नॉलेज कसं असणार आहे? तुम्हाला आहे का इकडचं नॉलेज काही?
अहो पण शेतीशिवाय पर्याय नाही, हे लक्षात ठेव घ्या तुम्ही.
कोण म्हणतं नाहीये पर्याय? आहे ना पर्याय. हा ठीक आहे, मान्य आहे मला की
काय पर्याय सांगा. हा बरं, ऑनलाईन तुम्हाला भाकरी मागविता येते का?
मागवतो ना झोमॅटो आणि सुजूक काय ते.
त्या ते काय ते पिझ्झा का काय असते ती मागविता ना तुम्ही?
असं नाही म्हणणं माझं.
भाकरी ना माग, भाकरी थापलेल्या भाकरी येते का मागविता?
मुळात मला हे मान्य आहे की शेतकऱ्याशिवाय शेतीशिवाय पर्याय नाही, बट सगळ्यांनी शेती करून चालणार नाही ना.
मग
जर देशाची प्रगती नाही, देशाची प्रगती करायची असेल तर आपल्याला आधुनिकचा तो वापरही करावा लागेल ना.
मग तुम्हाला वाटतंय का अहो, मग काय आधुनिक पाहिजे सांगा बरं. मोटर चालू केली इथं फोनवर, मोटर इथं बसल्या बसल्या चालू करू शकतो. अजून काय आधुनिक पाहिजे?
मग हे कशामुळे झालं?
पाणी निघालं की
आम्ही IT सेक्टरमध्ये, इकडं मेकॅनिकल इलेक्ट्रिकलमध्ये आम्ही कामं करतो म्हणून तुम्हाला एवढी आधुनिक सुविधा भेटतायत ना. का तुम्ही फक्त शेतामध्येच?
तुम्ही नसते, थांबा थांबा थांबा, तुम्ही जर नसते दिले तर आम्ही काय तसंच राहिलो असतोच ना, गेलोच असतो. सांगितलं ना तुम्हाला 50,000चं डिझेल लागतंय थारला, मोटर चालू करायला थार घेऊन जातो.
मला असं वाटतंय माहिती का, तुमच्याकडे थोडाफार पैसा जो असेल ना, तुम्ही त्याचा फक्त दिखावा करताय आणि मला अशी माणसं कधीच आवडत नाही.
दिखावा करतोय तुमच्यासारखं तर नाही ना असं लाडी गोडी लावीत. काय असं ती खरं खरं बोलतोय. आता ते तुम्हाला माझ्या जागेवर दुसरा आला असता तर हा माझ्याकडे एवढं आहे तेवढं सांगितलं, आता आपण खरं आहे ते सांगितलंय. आता तुम्हाला पण बघा जाताना थार आहे आपली. हो का मॅडम, तुम्ही ते आयटीतलं सांगू नका. आपल्याकडे 50 एकर जमीन आहे, 50ची 50 एकर कांदा आहे आणि कमीत कमी कांदा जातो 5 रुपयांनी. एकरी 50,000 होत्यात पाच निघाले. ह्या वर्षी जरा कांद्याला मागणी आहे. 50 10 रुपये, 10 रुपयांनी कांदा पकडा तरी एकरात झालं 1 लाख रुपये. असं 50 एकराचं 50 लाख रुपये होतं. तुमचं कुठं लावायचं 1.5 लाखाचं गणित?
हा सांगा तुम्ही आता. तुम्ही म्हणता तिकडे जाऊन ये. अहो काय आता 10 रुपयांनी कांदा जातो, 30 आणि 40 रुपयांनी. आता 10 रुपयांनी हिशोब झाला, 30 आणि 40 रुपयांनी जातो.
मला तुम्ही इथं कांद्याचे, टमाट्याचे भाव सांगायला आलेत का? का मुलगी बघायला आलेत?
सांगतोय तुम्हाला, तुम्ही लय दाखवितात मला पण 1.5 लाख रुपये पेमेंट आहे, ही करतोय ती करतोय.
मला हे बघा, मी तुम्हाला त्याबद्दल नव्हते बोलत, पण तुम्ही ज्या लँग्वेजमध्ये मला बोलत होते ना, त्याबद्दल मी तुम्हाला बोलत होते.
मग हो का मॅडम, तुम्हाला आधीच सांगितलं.
तुम्हाला मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस माझा फोटो किंवा बायोडाटा तुमच्याकडे आला असेल, त्यावेळेस तुम्ही बघितला नाही का मुलगी शिकलेली आहे, पुण्यात राहते, जॉब करते म्हणून बघितलं ना?
हा
मीही बघितलं होतं.
हा, मग
मला गर्व होता की मला शेतकरी नवरा करायचा आहे, पण त्याचा ॲटिट्यूड असा असलेला मला बिलकुल नव्हतं.
यात काय ॲटिट्यूड चालू? हो का, हाय ते खरं सांगितलं तुम्हाला. तुम्ही मग म्हणता ती 50 लाख रुपये सोडून तिकडे चल 1.5 लाख. मग आता तुमच्या जीवावर जगणार का मी?
मी
इथं कसं तुम्ही आयटीत राहता आणि एकदम रोज थार मध्ये बसून जायचं रानात, वाटकरी येते ना, असा हात करायचा मस्त पैकी. काय सर्व सरळ आहे. मालकीन म्हणते ना, मालकीन असं तुम्हाला नोकर तर नाही म्हणायचे.
अहो, मी तेच म्हणते तुम्हाला की मला मालकिनीसारखेच राहायचंय.
मग
बट तुम्ही कसं विचारलं आता की तुम्हाला शेतात जावं लागेल, असं करावं लागेल.
मग मग जावंच लागन आता.
का जाऊ मी मग?
अहो,
माझा नवरा जर एवढा कमवतोय, मग मी शेतात का जाऊ? नाहीच तर मग मी मी शेतीपेक्षा मी इकडं प्रेफर करेल ना.
मग काय घरात काय करणार तुम्ही बसून? ठीक आहे, मग तुम्ही इकडं करा. तुम्हाला सांगतोय मालकीन म्हणून जायचं थारमध्ये बसून मस्त पैकी असा हात करायचा, वाटकरी मालकीन आली म्हणते.
एक करा तुम्ही, ऐका ना, ऐका ना, तुम्हाला मालकीनच पाहिजे आणि शेतात काम करणारी पण पाहिजे. तुम्ही 10वी 12वी पास असलेली एखादी चांगली मुलगी बघा आणि मीही बघते माझ्या लेवलचा मुलगा.
हा
मग तो 50,000 कमवत असला तरी मला खूप झालं.
बघा मग. इथं 50 लाख सोडून तुम्ही 50 हजाराकडे चाललात म्हणजे काय?
कारण मला असं वाटतं की पहिल्याच पहिल्याच भेटीमध्ये जर आपले विचार असे असतील तर ते कधी असे होऊ शकत नाही.
तुम्ही यायला लेट केलं आणि त्यातून तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, आपल्याला लेट काय जमत नाही बरं का. काय असेल ती डायरेक्ट डायरेक्ट असतं. आणि हो काय आपला स्वभावच असं सार सारं सरळ बोलतोय आपण, मोठ्या आवाजात बोलायला आवडतं आपल्याला, पहिल्यापासून सवय मोठ्या आवाजात बोलायची. तर तुम्हाला जरी भांडणं वाटत असतं तर त्याला आम्ही काहीच नाही करू शकत.
भांडण नाही हो, पण तुमची बोलण्याची पद्धत चुकीची आहे ना.
मग
तुम्ही शेती शेती एवढी आहे, एवढा पैसा आहे तुमच्याकडे, पण तुम्हाला जे बोलण्याचं असतं ना ते नाही ना शिकवलं वाटतं, किंवा जे आलंच नाही ना तुम्हाला.
काय चुकीचं सांगा. हा बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे, काय केलं पाहिजे आम्ही?
कशाबद्दल म्हणताय?
आता तुम्ही सांगा मला, तुमचं काय मत काय आहे? पोरगं आवडलं का नाही आवडलं?
हे बघा, जर गोष्ट फक्त प्रॉपर्टीची असेल तर ती तुमच्याकडे खूप आहे. पण मला जे पाहिजे होती माणुसकी किंवा माझी एक रिस्पेक्ट करणारा मुलगा किंवा समजून घेणारा, मला वाटत नाही तो तुमच्यामध्ये मला दिसतोय म्हणून. सो मला नाही वाटत मी तुमच्यासोबत लग्न करायला तयार होईल आणि हो म्हणेल.
तर आता ऐका, तुम्ही जरी नाही म्हणले आणि तुम्ही जरी हा म्हणले तर आता मलाच तुमच्याबरोबर लग्न करायचं नाही. तुमचे जर अशी विचार असे स्लो असते ना 50 हजाराचे माल पोराबरोबर लग्न करायचे, तर इथं 50 लाख आहेत आमच्याकडे, 50 लाख. आणि शेतकरी काही कमी माणूस नाही माहिती आहे का?
अरे शेतकऱ्याला कमी कोणी समजतच नाहीये.
कमी समजू नका तुम्ही शेतकऱ्याला.
मी म्हणतच नाही तशी.
मग
माझे पण जे घरचे होते ते.
मग तुम्ही बोलताय मी तुमच्याबरोबर नाही 50 हजाराबरोबर नोकरी करीन, ही काय बोलण्याची पद्धत झाली मग?
एनिवे, आपलं ना पहिली गोष्ट आहे ना पैशाचं मॅटर येतं ना शेतीचं, पण आपले विचारच मॅच होत नाही. मला वेगळंच बोलायचं, तुम्ही वेगळंच बोलता. सो प्लीज आपण जाऊ आता. Thank you.
जा तुम्ही. लईच नखरा धावते हिला. असले तर कामाला येतात आमच्या तर कांदा काढायला. हे गेली उडून.